नमस्कार मित्रांनो, GMC Nanded department अंतर्गत जाहिरात आली होती बघा 2025मध्ये. तर निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर कोणत्या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, GMC म्हणजेच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती बघा 2025मध्ये. वेगवेगळ्या पदासाठी ही जाहिरात होती मित्रांनो. तर बघू शकता खाली serial number, application number, post name, roll number, candidate full name, reservation, caste category आणि मार्क ऑब्टेन म्हणजे तुमचा स्कोअर बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, आया पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. आया, धोबी, लॅबोरेटरी, पिऊन, बघू शकता टेबल बॉय, ह्या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर तुमचा स्कोअर तुम्ही चेक करू शकता, तुमचं यादीत नाव आहे की नाही. त्यासाठी काय करा, तुम्ही कंट्रोल एफ दाबा, कंट्रोल एफ दाबा, त्याच्यात नाव सर्च करा, नाव टाईप करा आणि सर्च करा. तर यादीत तुमचं नाव आहे की नाही लगेच सापडेल आणि स्कोअर किती आलेला आहे चेक करता येईल तुम्हाला लगेच. तर बघू शकता मित्रांनो, या पदासाठी किती कॅन्डिडेट एकूण, तर 23 कॅन्डिडेट आहे बघू शकता. इकडे बघू शकता, इकडे स्कोअर आहे तुमचा, हायेस्ट स्कोअर बघू शकता तुम्ही 142 आहे, सर्वात जास्त स्कोअर. अशा पद्धतीने निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमचा निकाल चेक करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.